नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग सगळ्याला. कसं आहे, बरं आहे का तुम्ही? तर आम्ही तर बघा सकाळ सकाळी मी स्वयंपाक बनवला आहे आज. सगळी खवळायला लागली ती मला, बहिणी खवळते ते पोरगं खवळते, मग मी कामाला जाऊ नको म्हणून. तर लई दिवसात आज मी कामाला चालली बघा. तर सकाळ सकाळ सगळा स्वयंपाक उरकावा लागतो ना मग कामाला जायचं. ह्यांचा बहिणी पण जाते ते, मग पोरगं पण जाते आणि मी पण चालली आज. लई खवळते ती पण, म्हणलं तेवढंच म्हणलं काय तर अंग मोकळं असं असं हे होतंय म्हणलं कामाला गेल्यावर, म्हणलं चला आपण जाऊ. तर बघा मी काय काय बनवले. चहा लागले बनवायला आता, चहा गेले ते पिऊन, पण तरी पण एकदा चहा मला दाखवते मी. बघा काय काय बनवले मी आज जेवायला. तर ह्यांनी भजी आणलं होतं, भजी आणलं होतं म्हणजे सगळा भुगाच आणला होता. का इथं बनवले बटाट्याची का भाजी बनवली आहे मी. इथं रात्रीची भेंडी आहे, एक भाकरी, चपात्या आणि आता ही व्हायला लागली ती तयार कामाला जाण्यासाठी. तर इकडे ठेवला चहा, चहा ठेवलाय, पण चहाला मी चालू केलंय का नाही मी काही बघितलंच नाही. तर चला उरका लवकर तुमचं. तुला डबा बांधावा लागणार आहे पण ठेवा. हम्म तर डबा बांधा, तुझा पप्पाचा डबा बांध, जावा. मी पण जाते आज कामाला. हम्म होय, लगेच तोंड वाकडी करते ती, जाऊ न म्हणते ती मला कामाला. कामाला गेले की त्यांचं काय चुकत नाही. कामाला गेलं की लगेच कशाची नाही कशाची अलर्जी होते लगेच मला, त्याच्यामुळं ती कामाला जाऊ नको म्हणते ती. आहे का नाही? हां होय ना? मग चला चहा प्यायला या मग. हां चल मग. कसलं भारी वाटतंय आज, खरंच भारी वाटतंय बरं का. मी लय दिवसात ना रानात आली या. इकडं पण का कांदा काटायचं चालू आहे, इकडं पण आहे ते का कांदा काढायचं चालू आहे, कांदा काटायचं चालू आहे. आणि असं फ्रेश असं वातावरण झालं. इकडं बाजरी आले ते बघा, मोहर पेते ते. इकडं मका आहे, आपलं काय नाही ह्याच्यात, पण मी आले रानात कामाला बघा कांदा काटायला. तर जेवायला आणलंय तुम्ही? आता आम्ही काय डबा आणला नाही, आमच्या दीदीला सांगितलंय बघा डबा आणायला. तर अकरा बारा वाजता जेवण करायचं. आज काय आम्ही तर खाल्लं ना, तुम्ही खाल्लं का? मी पण नाही आज खाल्लं. सकाळ सकाळ बसते खायला, पण ह्या आता काय आज टाइमच भेटला नाही जेवायला. तर कांदा काटायला आलोय बघा आम्ही. तिकडं दादाचं काय तर बडबड बडबड चालू आहे. मग काय आहे तर सारखं हसा सकाळपासून ही ही दुखायला लागलं हसून हसून. भारी वाटलं असं हसून खेळूनच दिवस जातो निघून लगेचच. तर चला आपण घेऊया कांदा काटायला. इकडं वर माझ्या डोक्यावर वाटतंय जणू काय आबाळ येऊन थांबले या, असलं भारी वाटतंय या.
होय.
होय की हो का, किती छान दिसतंय हो सगळं मागणं येऊ इकडं, असं वाटतंय डोक्यावर उतारलं या. आता इळी लागली बघा भरपूर.
पाच मिनिटात असतं हिरो.
हो पाच दहा मिनिटात चालतंय या.
चालतंय.
हा कांदा काटायचं पाच महिना, हे अडीच महिन्याचा कांदा आहे ही. हम्म अडीच महिन्याचा आहे. हा
म्हणजे त्यात म्हणले पैसे ती पण काढून लावते.
होय,
आणि तसली जाळी केली, जाळी ठेवते ती वाळून.
ती वाळवून ठेवते, ती भट्टीला लावते ती कांदा, तवा ऐकते ती.
जेव्हा ती दरीन का त्याला तेव्हा इकते.
हम्म. आज डबा बांधला नाही काय नाही, ह्यांना म्हणलं तुमच्या तुम्ही बांधून न्या. पोराला पण म्हणलं डबा बांधून आपला आपला न्यायचा, नाही तर सारखं ह्यांच्या हाताखाली द्यायचं सगळं.
घे बा इकडची बाजू.
घ्या घ्या घ्या,
जाऊ दे एका जागेला बसून आपण
मग काय आहे तर घ्या करा गोळा.
गेला काय रोपडा पैसे दिले नाही करून घेतला.
पात आहे का खटा खटा कट
जाताना कांद्याची पात हिरवी हिरवी घेऊया भाजीला. छान अशी संध्याकाळी पात करू. पात पण पात नाही की आज काय त्रास असणार आहे की पात आहे म्हणजे सांगतो येतात जरा आणायची.
कांदा कवा निघाल माहितीये का?
ठेवलंय काय माहिती. आणि चांगली अशी गोष्ट सांगायला तर थांबा तुम्हाला दाखवत्यात. ए दादा मोठ्यानं बोला की.
नाही इतक्या लांब नसतं.
ए बाया मी येऊ का मग?
नका काट.
काय बाया
ये इथं माझ्यापाशी.
हे राहिला की माझा ढीग.
कोण्या काठी इथं मग इथे घेऊ.
बरं थांबा
मी हालून बसून उघाड.
बाया, काय खरं नाही बाई.
बायका गोतो बाप आमचा बोला.
<laughs> ए दादा एवढा ढीग कापू द्या मग गोष्ट सांगा. ए बाया थांबा की, अब ही ढीग राहिलाय बा. थांबा दोनच मिनिटात लगेच आली. थांबा दादा सांगू नका. चला सांगा तुमची गोष्ट काय आहे ती.
मग नवरा बायको होती आपला, नवरा माझ्यावर भोळा.
हा जरा मोठ्यानं बोला.
मग गटर काढायचा जायचा.
हा
ही काय करायची झोपायची. म्हणजे आला की अगं तो काय खाल्लं का नाही? अहो काय खाऊ, मला उठायचं सुद्धा येईना.
हम्म
मोठ्यानं
बरं का, मला उठायचं सुद्धा येईना किंवा मग काय करू सांगे तुला. म्हणली हो का असं करा थांबा, इथं त्या गाडी डेऱ्यात हुरडा आहे, पाहिजे दोन पाहिजे आहे, त्यातला घ्या म्हणली पाहिजे फसा.
हा
आणि त्यानं आपलं घेतला पाहिजे फसा, भरडला. भरडल्यावर आदान ठेवलं, शिजवलं. अशी म्हणलं आता मी जातो कामाला. बरं म्हणजे जावं आता. गेली आपली पाच सहा दिवस असंच केलं त्यानं.
मोठ्यानं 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 मोठ्यानं.
सात दिवस त्यानं काय केलं, ती खाल्लं.
हम्म.
ही बी लई कडू माणूस होता. मग पाच सात दिवस झालं रोज पाच सात दिवस पाहिजे फसा पाहिजे फसा. तुझ्या आईचा किडा मला मरती फिरती का मला ही बाई. मग तिनं काय केलं, खाल्ला. हे म्हणला आला एक दिवशी कामावरून, राहिला कामावरून जायचा. अगं म्हणला पाहिजे दुर्डीवर कोण हागल त्याला पैसे येडा आहे म्हणला.
<laughs>
बरं का, पाच सात दिवस त्यानं चारलं की त्याला.
हा.
मला अगं पाहिजे पसा घातलंय त्यानं पाच सहा दिवस. मला डालभर कोण हागं त्याला पैसे येडा पंचायती मोहर आहे म्हणला.
मग झालं की गेला ती म्हणली जावं म्हणली मला माझी बायको हाकती मला तेवढं.
<laughs>
ग्रामसेवक म्हणला गेला ती कुठे गेला? हा झाली की तिने संडास केली.
हम्म.
आता तू बाहेर येऊ नको. हा
हा बघा भाऊला सुद्धा माहिती आहे थोडं थोडं त्यातलं.
मला सासरवाडीला गेला, सासरवाडी गेला मला आपली डाल बांधली धोतारात गुंडळून आणि गेला सासरवाडीला कुठे ठेवावं त्यांच्या डायरेक्ट देवाऱ्यावरच.
हे कट करते मी. अरो देवा.
भाऊसाहेब म्हणते बाया भावानं काय आणलं, वास कसा सुटलाय डालत. हां पाच सहा दिवसानं मग आला माघारी तिथं गेला मला आत्या म्हणजे का हो त्यानं काय केलं सात कांदं नेलं आणि आठवं बेलं नेलं, बांधलं जिपरीला कांदं आणि सात सहा कांदं बांधलं, सातवं बेलं कपाळालाच बांधलं.
हा. हम्म.
आत्या मला म्हणजे का हो जावाय असं म्हणत जायचं की सात बेलं आठवं, सात कांदा आठवं बेलं, आठ कांदा सातवं बेलं लेकीसाठी नवाज केलं असं म्हणत जायचं मला गावापासून आमच्या. बरं तिनं घायच सात कांदं आठवं बेलं लेकीसाठी नवाज केलं, सात कांदं आठवं बेलं लेकीसाठी नवाज केलं. मग आणली गावा शेजारी. <clears throat> आला तिला आत्या मला इथनं हलू नका आता. बरं म्हणजे नाही हलत, झाडाखाली बसत. म्हणलं अगं अगं चल गावात देवी करी मध्ये लक्ष्मी देवा कसली देवी आली या बघाय चल. म्हणजे घ्या म्हणजे हळद कुकू घे म्हणला. तिनं आपलं ताटात हळद कुकू घेतलं. आली आईचं आईची काय सात कांद आठवं बेलं लेकीसाठी नवाज केलं.
हम्म.
तिथे घाई धरलेली.
हा.
<clears throat> मग गेली. मग तिनं आपलं पाणी पिणी वतलं तिथं देवाला असं पाणी वाहिलं, म्हणजे हळद कुकू लावलं. हळद कुकू लावताना अगं पया आय तू आहे इथं,
<laughs>
अगं आई तू इथं कशी, अगं तुझ्या नवऱ्यानं आणलं मला इथं असं म्हणत.
हा.
आणि ती डाल घालती घरात.
अरे देवा.
एक म्हणते राणीबाईने काय दिलेलं बघा की तेवढं आणा की सोडून, बाकीच्या म्हणजे तूच आणजा उचलून खा.
हम्म. <laughs>
असली गोष्ट आहे.
झाली का?
आयाला आणली घरी,
हा
झाली की मग.
चला, आमच्या दादाची गोष्ट कशी वाटली आम्हाला नक्की सांगायचं. कुणा कुणाला आवडली हा गोष्ट कमेंट करून सांगा आम्हाला.
कमेंट करून सांगा.
कुणा कुणाला माहिती आहे त्यांनी पण सांगा.
म्हणजे सगळ्याला आवडली ती गोष्ट.
हा आवडली का?
लेक किती का लेक किती हुशार आहे ती.
बर,
ती लेख नव लोक हुशार आहे लोक.
हां.
लोक हुशार आहे ना. तर चला आता मला कांदा काटू द्या ना. तर दादा म्हणते ना बाय जशी गोष्ट सांगते तशी बसली निवांत व्हिडिओ करत. कांदा कावा कापायची या नका आपल्याला एवढं लय काटू काय कांदा आता.
हा सगळं असं जेवायला बसलं तर बघा मस्त असं मी बटाट्याचं कालवण, दोन चार चपात्या, लोणचं,
तुला मी आण म्हणलं होतं का?
इथं चटणी आहे, फक्त तर पोळी खाते त्या
कालच्या पोळ्या आहेत कालच्या.
चांगलं. <laughs>
त्या म्हातारी पोळ्या खाती.
सगळ्यांना इकडे पोळ्याला आवडते, त्यामुळे खाते ते पोळ्या. खावा कांदा बाई खावा, कांदा आहे रानात.
सोडा शिजुऱ्या.
हम्म आधी श्रावण संपला या.
मग श्रावण संपला मग काय झालं?
हाय ना काकू, म्हणून म्हणलं श्रावण संपला शुद्र सोडा.
शिजुऱ्या सोडा, आम्ही खात नाही तसलं काय ग बाय.
हा का व बरं जाऊ द्या.
या
आणि उठल्या सीता म्हणजे मारुतीला तुमच्यात काय राम आहे?
गोष्ट चालू आहे गोष्ट.
मारुतीने काय केलं, अशी छाती फाडली, राम दाखवला. हा
ए फाडू द्या, थांबा ग बस बाया.
त्याला मग
हा आहे इकडं पण ध्यान आहे बाई तुमचं.
ह्या मारुतीला राम आहे. हा, मी एवढं बोलतोय, माझं बोललं तर मग हा, राम नाही काय मग?
ह्यांना कळना बा दादा, काय सुद्धा राम नाही ह्यांच्यात. ह्यांना कळणार तुमच्यात काय आहे.
हा
त्यांच्या ध्यानातच नाही दादा.
मेल्यावरच कळणार आहे, तवर काय नाही.
या शब्दाचे आठव,
मग काय तर
आठवलं येणार आहे.
हं.
उगाचच
यांना तर काहीच नाही शोध.
उतरू द्या, उतरू द्या.
उतरू द्या उतरू द्या.
काय मी काय पदूर पसरू का त्याला येऊन म्हणून?
हा चला बाया वर वजी घेऊन डोक्यावर नाही आपले. वर्षात तर एवढं एवढंच वज घेतलं या. भाजी बिजी माटाची घावल म्हणलं काय तर कसलं कुठं मला तर काय दिसलंच नाही. ते खातच नाही त्यामुळे तर कुठलं काय नाही. आता कांद्याची पात तेवढी घेतली करायला. आता कणसं अजून खायला झाली नाही ती. हे झाले ती बघा चांगली कणसं. हा हा बर बर हा तर चला घरी.